आज चौदा एप्रिल एकशे चौतीसावी जयंती आपण बाबासाहेबांची साजरी करत आहोत. त्याबद्दल प्रथमतः आपल्या सगळ्यांना मानाचा जय भीम आणि शुभेच्छा देते. पण मला असं वाटतं ही चळवळ जी आहे ती आता संविधान वाचवण्याची चळवळ आहे ती सुरू झाली, कारण का संविधान बदलण्याचे काही भाषणं आज जे सत्ताधारी आहेत त्यांच्याकडून होत आहेत आणि जर ही वेळ आपल्या देशावर आली तर आपण सगळ्यांनी एकत्र होऊन संविधान वाचवण्याची जी चळवळ सुरू केली पाहिजे.
इथे हात यायला
जो संघर्ष आहे मला असं वाटतं ही खरी परीक्षा आहे. आपण चौदा एप्रिल सहा डिसेंबरला असतोच नेहमी आपण अभिवादन करतो, पण ही खरी परीक्षा आहे आणि ही खरी ती वेळ आहे. आणि बाबासाहेब आत्ता आपली परीक्षा घेत आहेत आणि ही कितपत आपण रस्त्यावर उतरून सगळे एकत्रित होऊन जे संविधान विरोधी आहेत त्यांच्या विरोधात होऊन आपण संविधान आणि lokshahi वाचवण्याची वेळ आहे.
अ, Congress आणि भाजपचं काय
तुम्ही आमच्या पाच गॅरंटीज महिलांबाबतीत असतील, किसा शेतकऱ्यांबाबतीत असतील, युवकांबाबतीत असतील, कामगारांबाबतीत असतील, अतिशय चांगल्या आहेत आणि नवीन आहेत. महिलांना आम्ही एक लाख रुपये, शेतकऱ्यांना एम एस पीचा विषय असेल, जी एस टी रद्द करण्याचा विषय असेल, अनेक असे विषय आम्ही आमच्या मॅनिफेस्टोत आम्ही तळागाळात पोहोचवत पोहोचवत आहोत. आणि एकंदरीत आज तुम्ही बघता की शेतकऱ्यांचा विषय सोलापुरात इतका तीव्र झाला आहे आणि सर्वात ग्रस्त घटक जर या बीजेपीच्या सरकारमध्ये कोणी असेल तर तो आपला अन्नदाता शेतकरी आहे. आज जी एस टीचा मार आहे, त्याच्यावर पीक विमा मिळाला नाही, कांद्याची निर्यात बंद आहे, मार्केट यार्डमध्ये कांदा सडत पडला, दुधाला दर नाही आहे आणि पाणी नाही आहे, पाण्याची तीव्र टंचाई आहे. हे सगळं असताना एकंदरीत आपल्याला जो रोष आहे तो दिसून येतोय आणि ते सोडवण्याचं जे जे काही पद्धती आहेत त्या आम्ही सगळ्या आमच्या मॅनिफेस्टोमध्ये
शिंदे म्हणते
खूप वर्षानंतर आज एकत्र आले, आज तुम्हाला आक्रोश दिसून येतो. मला असं वाटतं लोकांनी आता ठरवलंय, त्यांचे खासदार आमदार होते बीजेपीचे, ते आता rashtrvadi sharad pawar साहेबांचा गट, shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि Congress, आम्ही सगळे कदम मास्टरजी आप असेल सगळे एकत्रित lokshahi वाचवण्यासाठी आलो. आता ही निवडणूक राहिली नाहीये, ही चळवळ आहे जी लोकांनी ताबा
दोन हजार तीनला ज्यावेळेस सोबत होता त्यावेळेस मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे सोलापूर जिल्ह्यातले होते. मागच्या काही काळामध्ये मंत्रिपद देखील सोलापूरला मिळालेलं नाहीये. आता पुन्हा एकत्र
ही ही शोकांतिका आहे सोलापूरची, शोकांतिका आहे की मंत्रिपद नाही. साधे त्यांची आमदारांनी जे उमेदवार शिफारिश केली त्यांना पण तिकीट मिळालं नाही. ह्याच्यावरून कळतं की त्यांच्यावर काही आहे.
पुन्हा मंत्रिमंडळात दिसतील सोलापूरचे लोक होणार
आता बघूया, लोकांवर अवलंबून आहे लोक कसं करतील. पण लोकांचा, जसं मी म्हणाली, हे फक्त निवडणुकीपुरती किंवा वोटपुरती नाही आहे, पण lokshahi वाचवण्यासाठी ही चळवळ निर्माण झाली लोकांनी.